बोलो भारत माता की जय. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. ते फक्त ना पाणी होतं त्यांच्या पायावर, पाणी आलेलं होतं.
आनंद आनंद पसरला. प्रजाजन आनंदोत्सवात मग्न होऊन गेले. परंतु नेमक्या ह्याच वेळेला मंथरा नावा.
तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे 8 मार्च 2025 आणि आजच्या दिवशी आहे जागतिक महिला दिन. तर सर्वप्रथम सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, आता आपण चाललोय आमच्याच गावातील म्हणजेच हडी गावातील नागेश्वर मंदिरात. आणि या मंदिरात अशासाठी चाललोय की तिथे एक तीर्थदर्शन सोहळा होणार आहे. म्हणजे जे लोक आता जो झाला महाकुंभमेळा झाला prayagragला, तर त्या kumbhmela त जे लोक जाऊ शकले नाही किंवा ज्यांना जाणं शक्य नाही, तर अशा लोकांसाठी तिथे तीर्थदर्शन सोहळा होणार आहे. आणि हा सोहळा पार पडणार आहे तो म्हणजे अनुगामी लोकराज्य महाअभियान महाराष्ट्र या संस्थेमार्फत हा महाकुंभ तीर्थदर्शन सोहळा आयोजित केला आहे. तर आपण जाऊया तिकडे आणि या सोहळ्याचा लाभ घेऊया, जेणेकरून सगळ्यांना तिथे तीर्थ घेता येईल किंवा जो kumbhmelaतून जे तीर्थ आणलं आहे त्या तीर्थाचा लाभ घेता येईल आणि दर्शन पण घेता येईल. तर चला जाऊया आपण त्या मंदिरात आणि या सगळ्याचा लाभ घेऊया. चला तर मित्रांनो, आपण आता येलो नागेश्वर मंदिरात आणि इकडेच त्या कलशाची पूजा केली जाईल. बरीचशी लोकं जमली आहेत. तर आता बघूया कलश येऊचा, तर येलो की तिथे पूजा करून जाईल. चला मित्रांनो, आता कलश
गुरुदेव नागेश्वर प्रसन्न. आता या ठिकाणी महाकुंभमेळ्याचा कलश दर्शनाचा सोहळा या ठिकाणी होत आहे.
आलं इकडे.
या ठिकाणी महाकुंभमेळ्यातील कलश या ठिकाणी नागेश्वर मंदिरामध्ये आलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी नागेश्वर मंदिरामध्ये उपस्थित राहायचं आहे. या ठिकाणी कलश आपल्या नागेश्वर मंदिरामध्ये आलेला आहे, तरी आपण सर्वांनी दर्शनासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.
तुम्ही या इकडे. कुठे आहेत? अनुगामी लोकराज्य महाअभियान या संस्थेमार्फत आपल्याला महाकुंभ म्हणजे prayagragवरून या कलशामध्ये तीर्थ आलं आणि ते तीर्थ आपल्या गावाचे ज्येष्ठ ग्रामस्थ सुहास हडकर आणि त्यांच्या पत्नी सिद्धी हडकर यांना आपल्या गावाचे प्रथम नागरिक श्री प्रकाश तोंडवळकर तो कलश प्रदान करतायत. तर सर्वांनी त्याचं स्वागत करावं.
बोलो भारत माता की जय. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री नागेश्वर देवा की जय.
अरे वा, जय.
जय. यमुना मैया की जय. सरस्वती मैया की जय. बोलो बोलो भारत माता की जय. बोलो बोलो भारत माता की जय. सत्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. बोलो भारत माता की जय.
बोलो सियावर प्रभु रामचंद्र की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
तर मित्रांनो आता कलश आला इकडे आणि आता मंदिरात घेऊन जातील आणि त्यानंतर सगळेजण त्याची पूजा करतील. दादा, आपल्याजवळ जो कलश आलाय ती नक्की संकल्पना काय आहे?
आताच नुकता आपल्या prayagrag येथे महाकुंभमेळा संपन्न झाला.
बरोबर
त्या महाकुंभमेळ्याला सामान्य माणसाला त्या ठिकाणी जाता येत नाही, तर त्या सामान्य व्यक्तीला सुद्धा त्या महाकुंभमेळ्यातील त्रिवेणी संगमाचं दर्शन व्हावं या हेतूने या ठिकाणी कलशाची व्यवस्था केलेली आहे आणि या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी येऊन त्याचं दर्शन घेऊन आपलं जीवन कृतकृतार्थ करावं यामागचा उद्देश आहे.
बरोबर बरोबर.
तरी सर्व भाविकांना आम्ही आवाहन केलेलं आहे की त्या ठिकाणी न जाता आलं तरी आपण या ठिकाणी आपण दर्शन घेऊन आपलं जीवन कृतार्थ करतो. गंगा, यमुना, सरस्वती या तिन्ही नद्यांचं संगमाचं तीर्थ या ठिकाणी आपल्या दर्शनासाठी आणलेलं आहे. तरी prayagrag इथे जाता आलं नाही तरी इथेच आपलं prayagrag आपण पाहू शकतो, दर्शन घेऊ शकतो आणि जीवन कृतार्थ करू शकतो.
बरोबर.
ही यामागची संकल्पना आहे.
आणि आता आपल्या गावातली सगळी लोकं इथेच जमणार की अजून कुठे आपलं?
हां, हडी गावामध्ये या ठिकाणी एकत्र यायचं आहे आणि त्यानंतर पुढे आचऱ्याला प्रस्थान होणार आहे.
बरं बरं, म्हणजे जो कलश आणला आहे तो पुढे पुढे चालत राहणार.
पुढे पुढे प्रत्येक गावामध्ये जाणार आहे. हो, धन्यवाद.
ओके, बरं, thank you. मित्रांनो, तर जेवढी जोडपी आहेत तेवढी बसून घेतल्याने आहेत. आणि आता पहिले जे मंदिराचे पुजारी आहेत म्हणजेच महेश दादा, ते सगळ्यात आधी पूजा करतील आणि त्यानंतर बाकीची जी लोकं आली आहेत ती सगळी एक एक करून पूजा करून घेतील. तर दादा आधी पहिली पूजा करून घेतील.
इकडे. हां, हो.
दादा इथे बघा. हां, एक मिनिट. पहिली पूजा करून झाली, आता बाकीचे जे लोक आहेत ते पूजा करून घेतील. हां, एक एक पाटी सरकवची आहे.
नाही, बसा ते. हां हां, बसा बसा.
नाही, म्हणूनच तेवढं.
खबर खुशखबर खुशखबर.
काय रे
रविवार दिनांक 9 मार्च रोजी शाळा नंबर 2 जठारवाडी या शाळेच्या हॉलमध्ये मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन. ज्येष्ठ नागरिक सेवा व आपल्या नंबराप्रमाणे आपल्या आरोग्याची मोफत तपासणी करून घ्यावी अशी सरकारच्या वतीने नम्र सूचना करण्यात येत आहे. तसेच या शिबिरामध्ये तपासणी करून.
कुठे थांबा एक मिनिट. सृष्टी किंवा उशीर झालो त्यामुळे आमची पूजा करूची राहिली, तर आम्ही आता पूजा करून घेतलो. नाही सर फोटो व्हिडिओ चिलो डायरेक्ट
या ठिकाणी संगमचं जे पवित्र असं तीर्थ आहे, 144 वर्षानंतर हा जो त्रिवेणी संगमाचा पूजनाचा prayagrag मध्ये होणाऱ्या kumbhmela मध्ये त्या ठिकाणी पवित्र स्नान केलेलं होतं. जगातील सर्वात मोठी उच्चांकी त्या ठिकाणी एकाच कार्यक्रमामध्ये दाखल होण्याचा आणि अशा स्वरूपाचं एकत्र येऊन त्या ठिकाणी स्नानाची पर्वणी करण्याचा हा जागतिक विक्रम आहे. 66 कोटी लोक एकाच तीर्थावरती या पवित्र स्नानामध्ये, परंतु प्रत्येकाला हे तीर्थाचा लाभ घेता येत नाही. या ठिकाणी आपली संस्था संपूर्ण महाराष्ट्रभर अशा स्वरूपाचं ज्या ज्या ठिकाणी ज्यांना लोकांना या पवित्र गंगेचं प्रत्यक्ष दर्शन घेता येत नाही, तीर्थ मिळत नाही, अशा लोकांसाठी आपल्या गावातील कुंभ या ठिकाणी पोहोचवण्याचं काम ही संस्था आपली संपूर्ण महाराष्ट्रभर करत आहे. त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी आपल्या हरिगावामध्ये, हरिगावातील श्री नागेश्वर मंदिरामध्ये हे तीर्थ या ठिकाणी दाखल झाले. घेऊन आपलं जीवन कृतार्थ करावं अशी विनंती आम्ही या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.
ते का घेऊन दे ना स्वतःच्या हाती.
नमस्कार. हडी ग्रामस्थ आणि श्रीदेव नागेश्वर देवस्थान, आपल्या गावचे प्रथम नागरिक प्रकाश तोंडवळकर आणि सर्व हिंदू धर्मप्रेमी आणि महाराष्ट्रप्रेमी उपस्थित सर्व मान्यवर, सर्वप्रथम आपल्या गावाचे दैवत श्री नागेश्वर या देवस्थानाच्या चरणी मी नतमस्तक होतो. आणि आज जो कार्यक्रम होतोय महाकुंभ तीर्थदर्शन सोहळा, त्या कार्यक्रमाविषयी आणि आमच्या संस्थेविषयी थोडी माहिती तुम्हाला देतो. अनुगामी लोकराज्य महाअभियान अर्थात ही अशी एक संघटना आहे की समाजामध्ये नकारात्मकता असेल तर त्या ठिकाणी सकारात्मक करण्याचं काम आपण करत असतो. 2016 साली अतुल वझे यांच्या संकल्पनेमधून ही संघटना, ही संस्था स्थापन झाली. आपला शुद्ध हेतू हा होता की समाजामध्ये गरीब, दलित, पीडित अशी लोक आहेत आणि त्यांच्यापर्यंत सरकारच्या हजारो योजना असतात पण त्या पोहोचत नाही आणि त्या पोहोचल्या तर बऱ्याच ठिकाणी एजंट असतात आणि ती लोक त्या योजनेचं काम करून देण्यासाठी पैसे घेतात. मग सर्वसामान्य लोकांची मानसिकता किंवा धारणा अशी होती, अरे सरकारची योजना छान आहे, 5 रुपये सरकारच्या योजनेमधून मिळतात पण ती मिळवण्यासाठी मला 10 रुपये खर्च करावे लागतात. हा कुठेतरी लोकांमधला गैरसमज दूर करण्यासाठी आपण अनुलोम ही संस्था स्थापन केली आणि त्यामार्फत आपण गेली 10 वर्ष या विषयावरती काम करतो. मग सामाजिक प्रश्न असतील, पर्यावरणीय प्रश्न असतील किंवा धर्माचे प्रश्न असतील किंवा अन्य कुठलाही प्रश्न असेल, जिथे जिथे कमी तिथे आम्ही ही भूमिका घेऊन अनुलोम गेली 10 वर्ष काम करतोय. आपल्याकडे प्रत्येक ठिकाणी एक कामाच्या सोयीसाठी आपण प्रांत, त्यानंतर विधानसभा आणणं आणि ते लोकांना त्याचा लाभ करून देणं, यामागचा शुद्ध हेतू काय आहे की आपण लोक जर prayagrag ला जायचं म्हटलं तर कमीत कमी 10,000 रुपये खर्च आहे पर व्यक्ती, पण तुम्ही तिथपर्यंत नाही पोहोचू शकला तर ते तीर्थ तुमच्यापर्यंत आलं आहे, हे आपलं भाग्य आहे. कारण इतर ठिकाणी सुद्धा हा कार्यक्रम आपण आयोजित करण्याचा प्रयत्न केला, काही अडचणी असतील किंवा काही असतील तर ते हे झालं की अशी एक म्हण आहे की दाणे दाणे पे लिखा है खाने वाले का नाम. तर मला वाटतं की तुमचं सर्वांचं भाग्य आहे की तीर्थ ते इथे आलेलं आहे. मी एक माध्यम आहे, गणेश सुर्वे असतील किंवा आपले प्रकाश तोंडवळकर असतील, महेश मांजरेकर असतील आणि आपल्या या देवस्थानचे प्रमुख असतील सुर्वे, महेश सुर्वे, या सर्वांच्या प्रयत्नामध्ये हा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे.
तर माझं म्हणणं आहे की रामापर्यंत तुम्ही पोहोचू शकत नाही, पण राम तुमच्या दर्शनाला ते दुसऱ्यांचं खूप चांगलं आहे, त्यांचं खूप भारी आहे, त्यांच्याकडे खूप कट्टर आहे, ते खूप भारी करतात, हे करतात. पण जगामध्ये हिंदू धर्म हा एकमेव धर्म आहे. मी हिंदू आहे म्हणून हे सांगत नाही, तर हिंदू धर्म असा एकमेव धर्म आहे की जो समरसता, न्याय, स्वातंत्र्य आणि समता या चार तत्वांवरती किंवा या तत्वांवरती टिकलेला आहे. आपल्यावरती प्रचंड आक्रमण झाले, मग ती मुस्लिम आक्रमण असतील, यवन आक्रमण असतील किंवा ख्रिश्चन आक्रमण असतील, ती आक्रमण धार्मिक धर्मांतर आणि आर्थिक लूट या दोनच स्तंभावरती किंवा दोनच कारणासाठी झाली होती. पण आपल्याकडे हा भ्रम पसरवला जातो की नाही, ही फक्त सत्तेसाठी आलेली आक्रमण होती किंवा याच्यासाठीच होती. पण आपण जेव्हा तर्कबुद्धीने विचार करतो तेव्हा लक्षात येतं की संभाजी महाराजांना 40 दिवस हाल हाल करून जो आपल्या महाराष्ट्राचा एक राजा होता, छत्रपती होता, त्याचे अशा पद्धतीने हाल हाल करून त्यांचा हत्या करण्यात आली. त्या महाराष्ट्राचे आपण आहोत आणि दिल्लीच्याही तख्त राखतो महाराष्ट्र माझा अशा गर्जना करणारे महाराष्ट्राचे आम्ही आहोत. एका वेळी आपण संपूर्ण दिल्लीवरती कोण बादशाह बसायचा, कोण राजा बसायचा ठरवण्याचा अधिकार असलेले त्या परंपरेचे पाईक, त्या परंपरेचे वंशज आपण आहोत. त्यामुळे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्यामध्ये हिंदुत्व किंवा हिंदू हे जे आहे ते प्रचंड कट्टर असलं पाहिजे. आपल्याला कोणाचा द्वेष करायचा नाही, आपल्याला कोणाचा राग करायचा नाही, पण माझा धर्म काय हे मला माहित पाहिजे. माझ्या धर्मामध्ये काय चांगलं आहे, माझ्या धर्मामध्ये काय वाईट आहे, हे आपल्या येणाऱ्या पिढीला, आपल्या येणाऱ्या मुलांना आपण सांगितलं पाहिजे. आता सावरकर काय म्हणतात की धर्मांतर हे राष्ट्रांतर आहे. एक व्यक्ती आपल्यातून गेला तर तो कट्टर होणार आहे आणि तो आपल्या धर्माविषयी चुकीचं किंवा गैरसमज पसरवणार आहे. धर्मांतर झाल्याने काय होतं तुम्ही आता बघत आहात. म्हणून धर्मांतर होऊच नये याच्यासाठी सर्व नागरिकांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. आपली देवस्थानं, आपल्या शाळा, आपल्या आस्था ह्या सुरक्षित कशा राहतील याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आपण बघतो की आपल्याकडे बऱ्याच वेळा असं लव जिहाद, लँड जिहाद असे विषय येतात, पण आपण काय म्हणतो हे असं काही नसतं. काही वर्षापूर्वी आपल्याला सांगितलं जात होतं की आतंकवाद आतंकवाद, तर अमेरिका म्हटलं अरे हा काय तुम्ही खोताड सांगताय किंवा काय ओरडत फिरताय. पण तोच अमेरिका ज्यावेळी त्यांच्या याच्यावरती हल्ला झाला त्यावेळी त्यांनी लगेच ओसामा बिन लादेनचा कार्यक्रम केला. मग आम्ही असे का, आम्ही का दुसऱ्यांकडे जावं की समजावून सांगावं हे असं आहे या. तुम्ही तर्क बुद्धीने जागृत राहिलं पाहिजे आणि जळजळीत वास्तव तुमच्या समोर उभं आहे, जळजळीत तुम्हाला दिसतंय की हे सत्य आहे, हे घडतंय बातम्यांमध्ये, वर्तमान पेपरमध्ये आणि सगळीकडे हे दिसत.
श्रीदेव नागेश्वर आपल्यासमोर जे तीर्थ प्रयागवरून आलंय त्या त्रिवेणी संगमाच्या तीर्थालाही नतमस्तक होतो आणि अशा या तीर्थाचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित असणारे आपण सर्वजण. सियावर प्रभु रामचंद्र के जय, राम भक्त हनुमान के जय, भारत माता के जय, छत्रपती शिवाजी महाराज के जय. आज खरं म्हणजे अतिशय भाग्याचा असा दिवस. खरं म्हणजे भारतामध्ये जन्म घेणंच हे भाग्याचं आहे, कारण भारत ही जी संस्कृती आहे ती या धरणी मातेला, त्या धरणीला आपली माता म्हणते आणि जगामधले इतर सगळे देश हे धरणीला एक धरणी, एक भूभाग एवढंच फक्त मर्यादित स्वरूपाचं अशा पद्धतीने संस्कृती शिकवते. आपल्याकडे मातेला फार महत्व आहे, कारण आपला जो जन्म झालाय, आई असते, तिने जे
संतोष गावकर हे आपले ग्रामस्थ महाकुंभ दर्शन prayagrag येथे गेलेले होते, त्यांचाही या ठिकाणी पुन्हा एकदा आभार मानतो, जेणेकरून हडी गावातील दोन व्यक्ती त्या prayagrag त्या ठिकाणी गेले. तरी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानून या ठिकाणी आता आरती होईल आणि आरतीनंतर तीर्थप्रसाद घेऊन हा कार्यक्रम संपेल. धन्यवाद.
आता आरती होईल आणि त्याच्यानंतर हा कार्यक्रम संपेल. त्याच्यानंतर हा जो कलश आहे तो पुढे आचऱ्याला जाईल आणि त्याच्यानंतर पुढे म्हणजे असं पुढे पुढे जे गाव आहेत तिकडे तिकडे ते लोक घेऊन जाणार.
इने लाल घे पटकन.
तर आता इथे आरती होईल. सगळे ग्रामस्थ आहेत.
प्रभू रामचंद्र की जय. सुख करता दुःख हरता.
सगळ्यांचा एक फोटो घेऊया एकत्र, मग झालं. या सगळे उभे राहिले.
तर मित्रांनो आता तीर्थ यातलं तीर्थ याच्यात घेतलं जाईल आणि सगळ्यांना थोडं थोडं दिलं जाईल, जेणेकरून जे गंगा तीर्थ आहे ते सगळ्यांना मिळेल.
हो, सगळ्यांना थोडं थोडं द्या, म्हणजे नंतर मग बाकीच्यांना द्या.
घनश्याम तीर्थ घे वाटत.
पळी पळी सगळ्यांना द्या.
आपण पण आता तीर्थ घेतो.
तर सगळ्यांका तीर्थ वाटल्यानी आणि प्रसाद पण वाटतात. हे बघा इकडे प्रसाद वाटतात, तर आपण प्रसाद पण घेऊया आणि आता हा कार्यक्रम संपल्याचं जाहीर करूया.